राज्य शासनाकडून दिला जाणारा Maharashtra भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. वरळी येथील Dome National Sports Club of India येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दीपक केसरकर, सुधीर मुनगंटीवार, मनीषा कायंदे उपस्थित होते. या कार्यक्रमात मानाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आला. राज कपूर जीवनगौरव ज्येष्ठ अभिनेत्री हेलन यांना प्रदान करण्यात आला. राज कपूर विशेष योगदान पुरस्कार ज्येष्ठ दिग्दर्शक जे पी दत्ता यांना प्रदान करण्यात आला. सन दोन हजार वीसचा चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार दिग्दर्शक गजेंद्र अहिरे यांना प्रदान करण्यात आला. दोन हजार एकवीसचा चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार ज्येष्ठ गायक रवींद्र साठे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी किरण शांताराम उपस्थित होते. सन दोन हजार बावीसचा चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार नागराज मंजुळे यांना प्रदान करण्यात आला. दोन हजार वीस चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव मरणोत्तर स्वर्गवासी रवींद्र महाजनी यांना जाहीर झाला होता. अभिनेते आणि रवींद्र महाजनी यांचे पुत्र गश्मीर महाजनी यांनी तो स्वीकारला. दोन हजार बावीस चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव विशेष ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाईक यांना प्रदान करण्यात आला. दोन हजार वीसचा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री अरुणा इराणी यांना प्रदान करण्यात आला. दोन हजार एकवीसचा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना जाहीर करण्यात आला. मिथुन चक्रवर्ती उपस्थित नसल्यामुळे त्यांचे स्नेही विजय यांनी पुरस्कार स्वीकारला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.